भांडूपवासियांसाठी आनंदाचा क्षण आहे ज्याची कलाकारांकडून एक खंत होती की भांडूपमध्ये स्वतःच्या हक्काचं एक नाट्यमंदिर उभारण्यात यावं आणि आज किरीट सोमयाजींनी या सर्व जागेची पाहणी देखील केलेली आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलंय की येत्या दोन ते तीन वर्षात भांडूपकरांसाठी उत्कृष्ट असं नाट्यमंदिर येथे उभारण्यात येणार आहेत भांडूपकरांसाठी माझे सहयोगी साक्षी दळवी दीपक दळवी आमचं सावंत अनेक वर्ष प्रयत्न करत होते आता या जागेचा ता ताबा आरक्षित जागाचा ताबा महापालिका घेतलाय एक चांगलं नाट्यगृह समाजाचा सभागृह याच बांधकाम लवकरच सुरू होणार आहे आणि भांडूपकरांना कालिदास नाट्यगृह मुडून जावं लागतंय इथे इतकं उत्कृष्ट आम्ही नाट्यगृह बनवणार की भांडूप मध्ये पूर्ण मुंबईत लोकांना येऊन नाट्य बघायची व्यवस्था होती भांडूप शहर है हे सांस्कृतिक वारसेने जपलेलं आहे आणि या भांडूपमध्ये अनेक असे कलावंत देखील आहेत आणि हे, हे दिग्गज कलावंतांची एक खंत होती कि एक की भांडूपमध्ये स्वतःच्या हक्काचं एक असं नाट्यगृह हवं की बऱ्याच वर्षांपासून त्यांना मुलून असेल घाटकोबर असेल या नाट्यगृहात जाऊन त्यांचे नाट्य जे असेल जे सांस्कृतिक कार्यम कार्यक्रम असतील ते करावे लागत होते पण आता कुठेतरी या कलावंतांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे भांडूपमध्ये त्यांच्या स्वतःच्या हक्काचं आता नाट्यमंदिर उभार येत आहे प्रभाग क्रमांक एकशे बाराच्या माजी नगरसेविका आहेत साक्षी दळवी यांच्या पुढाकाराने जर तुम्ही इथे बघू शकता हीच ती जागा जिथे या कलावंतांचं स्वप्न साकार होणार आहे आणि हीच ती जागा जिथे भव्य असं नाट्यगृह जे आहे ते उभारण्यात येणार आहेत आपल्यासोबत बरीच ही कलावंत आहेत तर तुमची एक खंत होती की आपल्या या भांडूप शहरात एक स्वतःच नाट्यगृह हवं आणि कुठेतरी आता तुम्ही ते अस्तित्वात येताना बघत आहात तर काय आहेत तुमच्या यावेळी भावना भावना सांगण्याच्या अगोदर सर्वप्रथम शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांचं आणि ज्यांनी म्हणजे आमच्या साक्षीताई ज्यांच्या म्हणजे प्रयत्नाने हे आम्हाला इतकी चांगली वास्तू मिळणार आहे सर्व कलाकारांना त्या सर्ता सम भांडूपमधील तमाम कलाकारांच्या वतीने आम्ही तुमचे खूप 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 आभार मानतो आणि शासनातील सर्व अधिकारी त्याचप्रमाणे ताई तुम्ही किंवा तुमच्या माध्यमातनं सर्व जे काही पुढारी आहेत त्यांना आमची एकच विनंती असेल काय हे काम लवकरात लवकर पूर्ण करून लवकरात लवकर सर्व भांडूपकरांना भांडूप भांडूपमधील तमाम कलाकारांना हे वापरण्यात लवकरात लवकर मिळावं याचीच आम्हाला खूप आतुरता आहे आता सर बऱ्याच वेळी असं व्हायचं की एखाद्या नाट्य सादर करायचं असेल तर आपल्याला मुलुंडला जावं लागतं पण आता आपल्या तोंडून असं वाक्य निघणार की आपल्या भांडूक मध्येच नाट्यगृह आहे आपल्या भांडूक मध्येच आपल्याला आपलं स्वतःच नाट्यगृह आहे आणि तिकडे नाट्य सादर करायचं आहे तर काय असतील तुमच्या त्यावेळेच्या भावना माझ्या भावना तर एवढ्याच आहे की एवढ्या वर्षानंतर आम्ही आज कलाकार प्रतीक्षेमध्ये आहोत ही जी प्रतीक्षा आमची आज संपण्यात आली आणि स्वप्न आमचं आज साकार होत आहे एवढ्या वर्षाने ते सुद्धा आमच्या साक्षीताईने त्याचा पुढाकार घेतला आणि हा पुढाकारामुळेच हे आज आम्हाला आमचं स्वप्न साकार होतं आहे आज आम्ही मुलुंडला जायचो कार्यक्रमाला दादरला जायचो दादर, दादर मराठी नाट्यग्र नाट्य ग्रंथालयालामध्ये आम्ही आमचे प्रयोग करायचो त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या भांडूपमध्ये बरेचसे असे कलाकार आहेत ते दशावतारी आहेत त्यानंतर अजून एक पात्री नाटक करणारे आहेत आणि असे असंख्य असे साह्य कलाकार आहेत की जे अजूनही काही मालिकेमध्ये आपलं प्रदर्शन करतायत आपला सहभाग देत आहेत तर आज एवढा आनंद आहे ह्या गोष्टीचा कि इथे आज हे स्वप्न आमचं साकार होत आहे आणि हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं हीच आमची सदिच्छा काय सांगणार तुम्ही स्वतःच नाट्यगृह तुम्हाला मिळतंय तर काय सांगणार नाही आम्ही खूप वर्षापासून ही खूप आमचं स्वप्न होतं की भांडूपमध्ये आम्हाला व्हावं कारण आम्हाला कलाकारांना मुलून ठाणा ह्या था ठिकाणी जावं लागायचं पण खूप साक्षीताईंमुळे हे स्वप्न आहेत सर कलावंतांसाठी तर हे खूप मोठी म्हणजे गोष्ट आहे स्वप्नच असतात तर आता हे कुठेतरी स्वप्न अस्तित्वात उतरत आहे तर काय सांगणार मुळात म्हणजे भांडुपा संपूर्ण कोकणी आहे आणि कोकण म्हंटल कारण नाट्यप्रेम दशावतार हे खूप तळागातून करणारी कलाकार मंडळी आता, कला आता आजही म्हणजे दर दिवशी एक दिवस आड आपल्या भांडूपमध्ये दशावतारचे प्रयोग होतात दशावतार हा नाटकाचा असा प्रकार आहे जो जीवन जगतो तो कलाकार आणि अशा जीवन जगणाऱ्या कलाकारांसाठी जर आज भांडूपमध्ये असं नाट्यसंकुल उभं राहत असेल तर आमच्यासारखे आम्ही भाग्यवानच आहोत कारण ही संधी ही सहजासहजी मिळत नाही आणि ज्या पद्धतीने आज काम चाललं आहे आणि ज्या ग गतीने काम पुढे सरकत आहे खरंच म्हणजे म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर मागच्या चार वर्षापूर्वी अठ्ठ्याण्णव नाट्यसंमेलन भांडूपमध्ये झालं त्याची मूर्तमेळ दिल, हो आपले दिलीप दीपक सर आणि साक्षीताई यांच्या माध्यमातून आम्ही इथे लो हरवली होती नाट्य परिषदेचं एवढं मोठं काम भांडू तेव्हा झालं त्यानंतर आम्ही सरांना आणि बाकीच्या सगळ्यांना मंडळींना पाठपुरावा करतो की आपल्याला अशी जागावे पण आमच्या बोलण्याला यश आलं कारण त्यांनी तेवढा सिरियसली घेतलं आणि आज खरंच बरं वाटतं आहे आमचं आमचं तर काम चालूच राहील पण मेन दशावतार दशावतार हा असा प्रकार आहे ज्याला जर असं नाट्यगृह मिळालं तर रोज रोज म्हणजे तुम्ही चित्रपट पाहायला जाणार ना नाही इतकं इंटरेस्टिंग दशावतार आहे आपल्या भांडूपमध्ये रोज प्रत्येक मंडळ दशावताराचे कार्यक्रम एक आठवडा तुम चार चार दिवस करतात बरोबर बरं आपल्या शिवाजीनगरच्या साहिलला आहेत दर आठवड्याला शनिवार त्यांनी प्रॉपर स्टेजेस बांधून ठेवलेलं आहे दर शनिवार म्हणजे असं जर थिएटर मिळालं आपल्याला तर ही दशावतारी मंडळी पहिली पुढे येतील ह्याच्यातून खूप कलाकार पुढे येतील ज्यांना हे हक्काचं व्यासपीठ मिळेल आणि नंतर मग एक पात्री करणाऱ्या संस्था आहेत आपल्या भांडूपमध्ये जो तेरा चौदा संस्था आहेत खूप चांगल्या चांगल्या नावाजलेल्या संस्था आहेत करावकेसारखे ग्रुप आहेत ज्यांना असं एक व्यासपीठ मिळालं त्यांना त्यांचं एक ऑडियन्स बनवतोय आणि ऑडियन्स की कमी नाहीये ऑडियन्स इतकं आहे ना मराठी कारण आम्हीच लोक बाहेर जाऊन थिएटर बघतो नाटकाचे प्रयोग बघतो त्यांना इथे मिळालं तर महानगरपालिका जर हे थिएटर उभं करतं ना तर ह्यांना बघायला वेळ मिळणार नाही इतकं बुकिंग आणि इतके ऑडियन्स आहे आपल्याकडे ज्यांच्यामुळे हे नाट्यगृहाचं आज कुठेतरी पाहणी झाली आणि शुभारंभ होत आहे त्या साक्षीदारवी मॅडम आपल्यासोबत आहेत तर मॅडम या कलावंतांचं स्वप्न आज तुमच्यामुळे पुढे होत आहे तर काय सांगणार मला या गोष्टीचा प्रचंड आनंद होता आहे की भांडूपमध्ये मध्ये एक नाट्यगृह होणार आणि त्याच्यामध्ये आपले भांडूपचेच कलाकार सगळे मोठे होणार ओके आपल्या सोबत दीपक दळवी जे आहे सर आता कलावंतांनी तुमच्याजवळ एक खंत व्यक्त केली होती आणि ही खंत तुम्ही पूर्ण केलेली आहे नाट्यगृहाच्या रूपात तर काय सांगणार तुम्ही यावेळी मला आज खूप आनंद होतोय ज्या कलाकार कट्टांनी नाट्य संमेलनाचा पूर्वरंग केला होता तेव्हा आमचे पालकमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री विनोद तावडेजी होते आणि यावेळेला आम्ही आश्वासन दिलं होतं की इथे नाट्यगृह आणणार आज फक्त आश्वासन न देता ही जागा मुंबई महानगरपालिकेला हँडओव्हर झालेली आहे आणि त्याचे पेपर आमच्या ताब्यात आलेले आहेत आणि लवकरच या कामाला शुभारंभ होणार आणि इथे सर्वात चांगलं नाट्यगृह बनणार आणि भांडूपकरांचे कलाकार भांडूपचे आमचे कलाकार इथे या नाट्यगृहामध्ये येऊन अजून त्यांचे सादरीकरण खूप चांगल्या प्रकारे करतील आणि मोठे होतील आणि भांडूप की कलावंतांनी अतिशय भावना यावेळी व्यक्त केलेल्या आहेत आणि अशा या उत्कृष्ट नाट्यगृहामुळे अजून भांडूप मधील किती कलावंत पुढे येतात किली किती कलावंत घडतात हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे व्हिडिओ जर्नलिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार शहर मुंबई व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका